आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील आराई येथील शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियानाअंतर्गत मका व बाजरी बियाणांचं वाटप ग्रामपंचायती उपसरपंच बाळासाहेब सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य सुनील रामदास अहिरे यांच्या हस्ते ग्रामपंचायतीत करण्यात आलं. कृषी सहाय्यक योगिता कापडणीस यांनी बीज प्रक्रिया, पीक पेरणी आदी बाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. कृषी विभागामार्फत राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियानाअंतर्गत येथील शेतकऱ्यांना मका व बाजरी पिकांचे बियाणे उपलब्ध करून देण्यात आले. कृषी सहाय्यक योगिता कापडणीस यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत खरीप हंगामातील माहिती दिली. येथील स्वाभिमानी शेतकरी गटातील सदस्यांना सेंद्रिय शेतीसाठी मका बियाणे वाटप करण्यात आले व शेतकऱ्यांनी मका पिकासाठी सेंद्रिय खतांचा अवलंब करून शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळले पाहिजे, असं आवाहन कृषी सहाय्यक योगिता कापडणीस यांनी केले. या बियाणे वाटप कार्यक्रमास उपसरपंच बाळासाहेब योगिता सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य सुनील रामदास अहिरे, सुभाष मोतीराम सोनवणे, संदीप निकम, आशुतोष सोनवणे, दगाहरी सोनवणे, रघुनाथ सोनवणे, पोपट अहिरे, मोठाभाऊ जगताप, मोठाभाऊ सोनवणे, कैलास मोरे, विजय सोनवणे, अशोक साळवे, संजय खंडू अहिरे, दिलीप श्रावण अहिरे, केदा अहिरे, दिनेश सोनवणे, पत्रकार विनायक इनामदार, शांताराम अहिरे, सुशांत इनामदार, स्वप्नील अहिरे, कृषी सहाय्यक योगिता कापडणीस आदींसह शेतकरी उपस्थित होते. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी मका व बाजरी बियाणांचा लाभ घेतलाय. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.